काय मग, आवणी झाली का नाही? आपले मोठे मम्मी तर ये वर्षा फारच घाई केली, कव्हा ना कव्हा उरकली आपली आवणी. माना हो ये वर्षा एकच दिवस जाता आला आवणीला, त्या पण फक्त व्हिडिओ काढाय. पप्पांचं इकडे व्हिडिओ काढाय गेल्या ना ते माझं दोन्ही फेरवं हो तथच गेलं.
जा. काय नाही, तिथे थोडा, तिथे ते ब्लॅक ब्लॅक आहे तिथपर्यंत जा. जा लवकर. जा लवकर.
काकू, तू ते काय तुझा निघालेलं, तू असं असं करत होती ते?
माझा फेरवा पडला.
शेवटचा दिवस. हा.
वाव, इथून घे ना, मस्त वाटते.
आज शेवटचा दिवस, पण पाऊस ओढा लागलाय ना. ना यो बाबू आठवतो का? गेले वर्षा बेलकटा पकडीत होता. आहेत मासली आली?
येतील.
कव्हा?
आता बेलकट नांगलात आम्ही.
बेलकट नांगला जा.
होत्या काय रे याच्यात?
या कॅमेरा.
कॅमेरा.
दिसत असतो. चला, माणसं आली, आता कामाला हो लागा. आज आपले आटपायचं आहे. आता ये वर्षा तर या काय गाणी बोलल्या नाही, तर मग चला गेले वर्षीचे गाण्यांवर यंदाची आवणी पाहू.
ये डुक्याचा, ते डुक्याचा, पडलाय पाणी, ते डुक्याचा, ते डुक्याचा, पडलाय पाणी, ते पाण्याचा, ते पाण्याचा, आलाय पुढं, ते पाण्याचा, ते पुराचं, ते पुराचा, आलाय गाडी, ते पुराचं, ते पुराचं, आलाय गाडी, ते पुराचं, ते पुराचं, आलाय गाडी, ते काडीची, ते काडीची, बांधले माडी, ते काडीची, ते काडीची, बांधले माडी.
चालू झाला.
हा.
किरमिर काटता रे बोवरा ना, किरमिर काटता रे बोवरा.
नवऱ्या ओटेली रे ओटेली ना, नवऱ्या ओटेली रे ओटेली नवऱ्या.
केलती बैसकट्या केलती रामना सीता बैसकट्या केलती बैसकट्या केलती.
सीताबाई सकट्या केलती बाई सकट्या केलती रमना सीताबाई सकट्या केलती बाई सकट्या केलती.
रामना सीता बायकल बाचे साये बायकल बाचे साये रामना सीता बायकल बाचे साये बायकल बाचे साये.
रमना सीताबाई कलंबाचे साये बाई कलंबाचे साये रमना सीताबाई कलंबाचे साये बाई कलंबाचे साये.
सकट्या केलं ता बांगडी टीचेली बाय बांगडी टीचेली सकट्या केलं ता बांगडी टीचेली बाय बांगडी टीचेली.
दुपारचे वाजले 3 आहे की 3 सव्वा 3 झाले असतील आणि मी आणि मोठी मम्मी आम्ही आलो इकडे मस्त शेतावर. वलची ओहोळ आपली ही आणि आपली आवनी झालेली आहे, बघताय मागे. मम्मीसोबत मी आज आले इकडे मस्त. मम्मी बोलली चल जाऊन येऊ. बांधावर सगळीकडे तुरी आणि वाल लावलेला आहे आणि गवत इतकं झालंय म्हणजे भयानक. सो मम्मी ते थोडं बेनते आजूबाजूचं. आणि अजून तरी गावात बऱ्याच जणांची आवणी बाकी आहे. मम्मी बोली बहुतेक जण मंडेला म्हणजे सोमवारी घेणार आहेत, येत्या सोमवारी. आणि बहुतेक जणांचं लावून झालं, पण आपण खूप आधीच पेरलेलं, मला वाटतं जूनच्या पहिल्या आठवड्यातच पप्पांनी पेरलेलं आणि त्याच्यामुळे अगदी लवकर आपली आवणी झाली. आणि स्टार्टिंगला एकदम माणसं पण अवेलेबल असतात, त्याच्यामुळे इझी जाते की म्हणजे दिवसाला म्हणजे प्रत्येक दिवशीचे एक 10 माणसं असतील, 12 माणसं असतील, तर खूप फटाफट लावून होतं. त्यामुळे ह्यावेळेस आपलं खूप लवकर लावून झालेलं आहे आणि खूप सुंदर झालं आहे बघताय. पण आता पावसाची अतोनात गरज आहे, कारण की बहुतेक जणांना आवण्या अजून घ्यायच्या आहेत. सो त्याच्यामुळे पाणी हवं आहे. आणि कालपासनं तर नुसतं ऊनच ऊनच ऊन चालू आहे, पावसाचं काय दिसतच नाही चिन्ह. आला तरी असं तो झटका म्हणजे 2 मिनिटाचा आणि लगेच निघून जातो. पण सध्या आता पावसाची गरज आहे. हां, ही मस्त झाली आहे.
ती रुजलेली आहे.
ओके, रुजलेली आहे. अच्छा.
आता या पहिया लावलेल्या आहेत या. या.
या.
ह्या पण चांगल्या झाल्यात, पण तशा होतील बरोबर त्या.
या कारंजा बांधा.
तुम्ही कधी पहिल्यांदा आवलं?
मी म्हणजे लहान असताना
हा. हा.
कमीत कमीत मी 14 वर्षाने आवायला सुरुवात केली.
म्हणजे तुम्ही जेव्हा 14 वर्षाच्या होत्या?
हा, तेव्हा.
आई शपथ.
तेव्हा मी जायची शेतात आणि मला असे तुकडे, म्हणजे फुंडी खणत नाही ना, म्हणून असे तुकडे थोडे थोडे लहान लहान ते द्यायचे, म्हणजे तू मग खा खण असं.
हा. हा. <laughs>
माझे वडील लहानपणापासून वारले ना.
हा हा.
मग आमचा एक माणूस होता, म्हणजे त्याला पहिल्यांदा गडी सांगायचे.
हा.
तर तो गडी होता.
हा.
तो म्हणजे पहिल्यापासून एक माणूस कसा, घरचा माणूस कसा काम करतो तसा काम करायचा.
हा.
दररोज शेतात लवकर यायचा. पहिले नांगर झोपायचं ना, नांगर झोपायचा, सगळ्यांना फुंड्या घालायच्या आणि नंतर मग मना एक तुकडा द्यायचा.
हा.
म्हणजे मी शाळा सोडली ना, मग घरीच राहायला लागली ना मग.
म्हणजे तुम्ही कितवीला शाळा सोडली?
सातवीपर्यंत आणि मग हा, शिकली मग मी, म्हणजे 14-15 वर्षानंतर कोण मी नाही, सातवीपर्यंत म्हणजे अशी का आज जायचं उद्या नाही जायचं, <laughs> 15 दिवस पण नाही जायचं.
सातवी परत शिकलात तुम्ही?
आवनी घेतली ना का 15 दिवस सुट्टी शाळेला, मग नाही जायचं.
<laughs>
असं करून लावा लाटा करून, म्हणजे त्याच्यात काय मला काही येत पण नव्हतं आणि घरी पण काम करायला कोण नाही. आईला पण बरं व्हायचं.
हा.
आई सांगायची नको जाऊ, राहा.
हा.
तर मग नाही गेली शाळेत. आणि
पण आधी आवण्या अशा किती दिवस राहायच्या, म्हणजे किती दिवस आवायला लागायचे?
आवायला बरोबर पहिले मी म्हणजे मी लहानपणापासून आमची आवणी एक महिना आणि लग्न झालं ना तर कमीत कमी 1.5 महिना आवणी.
हा बाबा.
दररोज उठायचं, शेतात जायचं, दररोज या हातात हात नुसतं असं कुजायचं, असं इकडे नुसती कुजली व्हायची हाताना पायाना.
पण ते कशामुळे व्हायचं तर?
ते पाण्यामुळे, सकाळी उठलं का पाण्यात, पाण्यामुळे, पाण्यात पाण्यात पाण्यात.
हा. आता दिवस कमी झाले.
हा. आणि पहिल्यांदा असं औषध वगैरे नाही.
हा.
पेंढा घ्यायचा ना, पेंढ्याची अशी गुंडी बांधायची, त्याच्यात चुलीतले थोडेसे विंगोल आणि असा धोर काढायचा आणि खाली बसायचं आणि पाय त्याच्यावर ठेवायचं ते धुरात, म्हणजे आगीत नाही, धुरात.
हा. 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 अच्छा. हा. धुरात, हा.
ते धुराने मग आपण मेहंदी कशी लावतो तसे ते पाय पूर्ण काले व्हायचे.
हा. हा.
हा, का मग त्याच्याने ते कुजली जायची. असं पहिल्यांदा.
हा.
मग रात्री जेवलं ना, अगोदर नाही जेवायचं आणि नंतर मग तो पेंढा, माणसं पण कामाला ना त्यांना पण द्यायचा तो पेंढा.
<laughs> हा.
आज घेऊन, आज मला पाटीलनी थोडासा पेंढा दे सांगायचे, आज माझं तर फार पाय कुजले आहे का, मग तो पेंढा घेऊन द्यायचा. मग रात्री आला का मग जेवायचं आणि नंतर मग खाली बसायचं. पहिले काय जमिनी ना, सगळे घरात, त्याच्यातून मग याला मच्छरला पण धोर व्हायचा ना आपले पायांना पण.
हम्म. हा.
त्याच्याने. मग आवाय उतरला का गाणी पण सांगायची, गोष्टी सांगायच्या, म्हणजे हो पटापट जातो. मग त्या जुन्या पुराण्या गोष्टी माणसं सांगायची. आपली सासूबाई होती ती आजी, आजी ती गोष्टी फार सांगायची माणसांना. बापरे, त्याला तर फार गोष्टी यायच्या आईला ना. अशा काही काही गमती गाणी, गाणी पण बोलायची या गौरीची. मस्त. श्रावण दिसीना भातवडे मासीना बंदुकाले होनी आला, बंदुकाले होनी आला. रजा द्यावी हो बाबजी, रजा द्यावी हो बाबजी. जाऊन सांगा तुमचे आईसाना, जाऊन सांगा चे आईसाना. सरावण दिसीना भादवड्या मासीना बंदुकाले होनी आला, बंदुकाले होनी आला. मला काय सांगते ते जाऊन सांगावा तुमच्या ग दिराला, जाऊन सांगा तुमच्या ग दिराला. सरावण दिसीना भादवडे मासीना बंदुकाले होनी आला. मस्त तुरी झाले, पण ते हे करायला पाहिजे ते बघ.
विसोल्या म्हणजे?
विसोल्या म्हणजे भात, तिकडे सरकत हे आहे. भात दियाचा एक पायली प्रमाण, 20 दिवसाचा, 30 दिवसांचा. मग ती दलून आणतील, मग ते तांदूळ घेतील, ते तांदूळ ठेवतील आणि मग आवणीला सुरुवात करतील. असं आहे.
आणि त्या दिवशी तुम्ही मला सांगायचं ना की त्यांना कधी कधी मग 1 किलो डाळ किंवा असं.
वाल, डाळ, वटाणे असे आणून द्यायचं त्यांना.
म्हणजे पैशाच्या ऐवजी ते?
ते मग पैसे मागायचे ना ते 10 रुपये दिवस.
10 रुपये दिवस?
हां. मग एक दिवसाची मजुरी, 2 दिवसाची. पहिले काय 10 रुपये किलो वटाणे, 10 रुपये किलो वाल. का त्याच्या हिशोबाने त्यांना द्यायचं पैसे ये आणून. म्हणजे ते आपलेच आहे, पप्पा दुधाचा धंदा करायचा म्हणून.
त्याच्यापेक्षा मोठा असा जरा खड्डासारखा.
खंड, खंड.
मे बी. त्याचं काय असतं, म्हणजे कशामुळे ते होतं?
नेर, नेर.
नेर, येस. ते कशामुळे होतं?
त्या कशामुळे सांगू?
हा?
लहानसा एक होल असला ना.
नेरा म्हणजे असा छोटूसा सारखा खड्डा असतो, ठीक आहे. आणि पावसाचं पाणी जेव्हा जोरात येतं किंवा कुठून लोट वगैरे येतो आणि तो जर फोर्सने त्या होलात गेला तर तो होल अजून मोठा होतो, तर त्याला नेर, नेरा असं बोलतात. त्या दिवशी आम्ही किवावर गेलेलो आणि पप्पा तेव्हा मला दाखवत होते.
कोणाचे म्हसरं?
कुठे?
आपले.
आपल्या.
तुम्हाला काय वाटतं मम्मी, आता अजून किती वर्ष शेती वगैरे होईल?
केली तर परंपरा होईल, नाही केली तर नाही होणार आता.
तरी पण काय वाटतं तुम्हाला की आता तुमची पोरं किंवा आम्हाला बघून काय वाटतं की?
आता तुम्हाला तर तुम्हाला पाहून कराल ना नंतर, कारण जशी तांदूळ खायला लागते म्हणजे ती मग असं वाटेल ना का बाहेरून आणण्यापेक्षा आपले स्वतः केलेला बरा.
हां.
हा, पण माणसावर हे डिपेंड, माणसांची परिस्थिती कशी होते असं ते काय, कारण आपल्याला स्वतःला तर हो आपण एवढं करू शकत नाही.
<laughs> हम्म. तेच ना, माणसं पाहिजेत.
माणसं पाहिजे.
म्हणजे माणसं असली तर होऊ शकतं, नाही तर काय नाही.
हां, माणसं जर
ह्या जमिनीवर इकडे अजून काय होऊ शकतं? म्हणजे पीक अजून कोणतं घेऊ शकतो आपण?
हे जमिनीवर पीक तुम्ही आंबे लावाल तरी होतीला ना, चिकू लावल्या तरी होतीला, जांबी लावल्या तरी होतीला.
हां.
हां, पण पाणी बाकी पॅक करून ना लेवल करायला लागेल. अख्खी फुलं बिलं करायची असली ना तर आपल्याला लेवलच करायला लागेल, कारण मग पाणी यांना साचून फायदा नाही ना.
हां. हां, तेच ना. नाही.
मग त्याला, कारण त्याला पाणी लागत आहे ना.
हम्म.
मग ही लेवल करायला लागेल आपल्याला अख्खी जमीन ना, मग लेवल केल्यावर फुलं लावू शकता हो.
कारण की नंतर बघा, आम्ही इकडे सपोज आलो, हां, मुंबईत राहिलो, जॉब केला, सगळं झालं, नंतर राहायला तर इकडेच येणार ना शेवटी.
हां हां, तरी तर हां हां.
तर मग थोडी घरात बसून राहणार आहेत, काहीतरी करायलाच लागेल.
नाही नाही, करायला लागेल.
आणि वर असं काय प्रयोग केला किंवा नवीन काहीतरी करावं म्हणून पण करू शकतो ना आपण.
सगळं होऊ शकत आपली शेती असली ना, ते नाही पण ती माणसाच खातील, करतील माणसा, पण त्याचा उत्पन्न येईल त्या माणसांनाच जाईल.
स्वतः करत नाही तिथं. हम्म. हम्म.
असं लडकुट्याच आणते. आता ठीक आहे, आता ही रोपणी झाली 8 दिवसांत, पण कापणी ना बांधणी एवढी जीवावर येते ना.
हां. हां, उन्हात ना शेवटी ते करायला लागतं.
हा, ते ऊन सहन एवढं काही नाही.
पावसात करायला एवढं काय नाही. मम्मी बोलते आवणी करणं इझी आहे, माणसं येतात तरी.
येतं
पण जेव्हा कापणी येते, झोडणी, त्या सगळ्याला म्हणजे लाणी ज्याला आपण बोलतो, तेव्हा तर म्हणजे लोक नकोच सांगतात, कारण की ते शेवटी उन्हात असतं.
त्यामुळे म्हणजे तो एक महिना एवढा उन्हात करायला
खूप वाईट असतं ते एक महिना, आणि तेव्हा उलट जास्त त्रास होतो. येस, केला तर सगळा चांगला आहे, नाही पण करायला पाहिजे.
मेहनत
बारिश बारिश आणि एकदम आम्ही चुकीच्या टायमाला निघालो. शिट, सॉलिड फुल गोठ्यातून आता आलोय.
करायला.
काय बोलता? हे बघ. चला. ओ लाजल्या त्या.
मी आणि पप्पा आलोय किवावर आणि जस्ट पाऊस आलेला आहे. ॲक्च्युली दिसत नसेल तुम्हाला, पण आहे पाऊस. आणि इकडे ऊन पण आहे, म्हणजे सूर्य पण आहे आणि पाऊस पण आहे. मी नेहमी म्हणजे हल्ली नेहमीच मी बघत असे की कुठे रेनबो इंद्रधनुष्य बघायला मिळतो, पण ॲक्च्युली कुठेच फॉर्मच होत नाही. आता एवढा ऊन पाऊस चालू आहे तरीही. आणि धुपकर नाही तर मीच जायची खाली. आपला कीव थोडी थोडी मच्छी मिळत आहेत पप्पा सांगतात, पण अजून तरी तेवढी नाही. अजून हा महिना गेला की मग. पप्पा उतरल्यात खाली. आहेत? नो, कुछ नाही. नाही, एक पण नाही. <laughs> काहीच नाहीये. आणि माझी H&Mची पॅन्ट. चला, व्हिडिओ पण इथेच एंड करू. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, कारण की लोकांना बघायला हे खूप आवडतं. मी जितकं बघते, मला जे कोणी भेटतात ना, सगळ्यांचं तेच असतं, गं तुझे घरचे व्हिडिओज, तुम्ही शेतावर जाता, त्याच्यानंतर तुमच्याकडे ते पाणी जे वाहतं, तुम्ही मच्छी पकडता, खूप सुंदर वाटतं सांगते बघायला. आम्ही शहरात राहतो आणि अशा गोष्टी अनुभवता येत नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून का होईना त्या आम्हाला बघायला मिळतात आणि खूप छान वाटतं. सो नक्की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, tata, bye bye.
डावा उजवा अशी डावा.
एडवार्स.
मी त्याच्यावर.